एस टी आरक्षणासाठी कृष्णा गायके या तरुणाने लिहिले मुख्यमंत्र्यांना रक्ताचे पत्र धनगर समाजास संवैधानिक एस टीच्या आरक्षणाची तात्काळ अंमलबजावणी करावी या मागणीसाठी सकल धनगर समाजाच्या वतीने कृष्णा गायके या तोरणाने शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या रक्ताने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र पाठवले आहे तसेच धनगर समाजाच्या संवैधानिक आरक्षणासाठी कृष्णा गायके गोविंद मदनुरे कृष्णा बकाल राम जोशी अंकुश आहिंदे शुभम खेडकर दत्ता जोशी विठ्ठल गायकवाड जालू सोलट बाळू कुर्धने यांच्या सह आदींची उपस्थिती होती पुण्य श्लोकांचा सकल धनगर समाज म्हणून मी माझ्या स्वतःच्या रक्ताने आज पत्र लिहिलंय आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना आमची सकल धनगर समाज म्हणून विनंती आहे की आपण तात्काळ धनगर समाजाला एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करावी अन्यथा आम्ही आज संविधान मार्गाने पत्र लिहिलं आहे उद्या आम्ही रस्त्यावर जर रस्त्या सांदास काम पडलं तरी आम्ही माग घात नाही हेच मी तुम्हाला विनंती करतो आणि आम्ही तुम्ही जर आमच्या या पत्राची दखल नाही घातली तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय व मुंबई मंत्रालय या ठिकाणी आमचे धनगर समाजाची परंपरा असलेले मेंढर आम्ही या कार्याला सोडू ही या निमित्ताने मी तुम्हाला आश्वस्त करतो आणि आमच्या या पत्राची व आमचे सकल धनगर समाज म्हणून आमची या मागणीची त्वरित अंमलबजावणी करावी ही विनंती करतो यस yes, ट्वेंटी फोर मराठी साठी तुकाराम राठोड जालना